कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत बस सेवेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान आज बुधवारी कल्याण ग्रामीण, डोंबिवली शहर आणि उल्हासनगर येथून कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये 233हून अधिक बस रवाना करण्यात आल्या. खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा सध्या पश्चिम महाराष्ट्रात जनसंवाद दौरा सुरू असून यावेळी त्यांनी सांगली येथून ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून सर्व बसला भगवा झेंडा दाखवून बस मार्गस्थ केल्या. यावेळी सर्व गणेश भक्तांनी मोफत बस सेवेबद्दल खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले. तर उद्या गुरुवारी दिवा, कल्याण पूर्व आणि अंबरनाथ येथून सुमारे 291हून अधिक बस गणेशोत्सवासाठी रवाना करण्यात येणार आहेत. गणेशोत्सव म्हणजे सर्व भाविकांसाठी एक आनंदाचा आणि उत्साहाचा सोहळा. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली तसेच अंबरनाथ, उल्हासनगर येथून मोठ्या संख्येने भाविक गणेशोत्सवासाठी गावी जात असतात. यामध्ये कोकणात जाणाऱ्या भाविकांची संख्या अधिक असते. याच पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे कोकणात तसेच पश्चिम महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जाणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या वतीने दरवर्षी मोठ्या संख्येने बस सोडण्यात येत असतात. यामुळे सर्व भाविकांना कोणत्याही गर्दीचा सामना न करता आपल्या गावी सुखरूप जाता येते. यंदाही गणेशोत्सवात गावी जाणाऱ्या भाविकांसाठी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून मोफत बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, मालवण, रत्नागिरी, लांजा, खेड, चिपळूण, कुडाळ, मंडणगड, महाड, श्रीवर्धन, पोलादपूर, चंदगड यांसह कोकणातील विविध ठिकाणी बस रवाना करण्यात आल्या. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये देखील बस रवाना करण्यात आल्या. खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा सध्या पश्चिम महाराष्ट्रात जनसंवाद दौरा सुरू असून यावेळी त्यांनी सांगली येथून ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून सुमारे 233 बसला भगवा झेंडा दाखवून बस मार्गस्थ केल्या. यावेळी सर्व गणेश भक्तांनी मोफत बस सेवेबद्दल खासदार डॉ. शिंदे यांचे आभार मानले. तर खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत सुखरूप प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच या मोफत बस सेवा उपक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे, रवी पाटील यांच्यासह शिवसेनेचे संतोष चव्हाण, नितीन पाटील यांच्यासह सर्व स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी आभारही मानले.
अमोल राणे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी गावाला जाण्यासाठी बस सेवा केली आहे सर्वांसाठी. चिपळूण, महाड, रत्नागिरी, देवगड, लांजा अशा सर्व ठिकाणी मोफत अशी सेवा केलेली आहे. त्यांचे खूप खूप आभार आहे. संप असूनही, बसचा संप असूनही ST चालू केल्या, सर्वांसाठी सुखसुविधा चालू केल्या आहे. आनंदाचे दिवस आहेत, गणपतीचे दिवस आहेत. सर्वांच्या घरी सुख शांती नांदो हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आहे. आणि एकनाथ
तुम्ही राहायला कुठं आहात आणि कुठं तुम्ही चाललाय?
मी राहायला डोंबिवलीला आहे. डोंबिवलीपासून मला देवगडला जायचं आहे आणि हा प्रवास त्यांच्या मार्फे, म्हणजे एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्फे हा STचा सुख सुख STचा प्रवासाचा होणार आहे आमचा आजच्या दिवसाचा. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. ते आम्हाला दरवर्षी आम्हाला ते STची सेवा करून देतात. त्यांचे खूप खूप आभार आहे. सर्वांच्या कृपे, सर्वांच्या तर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि अशी सेवा चालू करावी ही त्यांच्या गणपतीचरणी प्रार्थना करतो.
Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.